तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत, जरा आराम केला आणि उठलो, आता रेडी झालेलो आहोत. आता आम्ही चाललो आहे अलिबागमधील विठ्ठल मंदिराजवळ, तिथे विठोबाची जत्रा आहे, तिथे चाललो आहे. आणि आज आपल्याबरोबर नवीन ब्लॉगर आहेत, ते म्हणजे हार्दिक खोत, अलिबागचे ब्लॉगर, आणि आज तेच ब्लॉगिंग करणार आहे सगळं. तर माझे सगळी सूत्र मी त्याला देतो आहे. यापुढे हार्दिक ब्लॉगिंग करणार आहे.
तर कशा आहे मित्रांनो, मी आहे हार्दिक खोत. आज मी आहे अमित काष्टे यांच्यासोबत ब्लॉगिंग करणार आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत विठ्ठलाच्या ज- जत्रेत.
आम्ही
म्हणजे ही खूपच मोठी जत्रा असते, ती तुम्हाला आता दाखवणार आहोत. आम्ही चालू, चला आमच्यासोबत, तुम्हाला पण नेतो.
तर आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे वर्सोली विद्यानगर येथील विठोबाच्या यात्रेला आणि हा गेट विठोबा यात्रेचा. आणि आता आपण आतमध्ये चाललोय. सो सगळ्या मुलांचे हातबीत पकडून न्यावं लागतं. आता तुम्हाला जरी इथे गर्दी कमी दिसत असेल तरी आतमध्ये गर्दी भरपूर असते. आणि हे गेम सगळे गेम बघितल्यावर मस्त लाईट झगझगाट, हीच मजा असते जत्रेत सगळी. आणि मुलांना थोडं खेळायचं आहे तर त्यांना खेळून देऊया, कारण जत्रेत आलोय तर थोडं खेळायला तर पाहिजेच, त्यामुळे त्यांना जे खेळायचं ते खेळून दिलंय. आणि हे जे आपण इथे हा सेटअप बघतोय, हा याचा हा असा एक सेटअप नसून असे तीन चार सेटअप या जत्रेत लागलेले असतात. म्हणजे जत्रा केवढी मोठी असेल हे तुम्ही बघा. तर हे बलूनमध्ये खेळायला घुसलेले आहेत, इथे बलूनमध्ये खेळून घेत आहेत. तर अशा आपण मजा बघत राहणार आहोत त्यांची, एक एक जत्रेत काय काय मजा करतात ते बघून घेणार आहोत. आणि इकडे आपण आता इथे आपण आता बघतोय ते म्हणजे बंदूक घेतलेली आम्ही आणि बलून फोडतोय बंदुकीने. सो हार्दिक फोडतोय मस्तपैकी आणि हार्दिक नंतर आपला अद्विका आणि अनय दोघं पण फोडायला घेणार आहेत. सो ते पण नंतर फोडतील, अद्विका आणि अनय पण फोडायला घेणार आहेत नंतर.
तर आता आम्ही विठोबा मंदिरात आलेलो आणि विठोबाच्या मंदिरात आल्यावर आम्हाला एक मौल्यवान क्षण असा भेटलेला आहे, तो म्हणजे पालखी सोहळा बघायला भेटलेला आहे. जो पालखी सोहळा म्हणजे असा असतो की विठोबाची पालखी, विठ्ठल रखुमाईची पालखी निघते, ती पालखी मंदिराला एक प्रदक्षिणा घालून देवळात जाते आणि या पालखीचं दर्शन आम्हाला घडलेलं आहे. वाजत गाजत भजन म्हणत या पालखीला देवळात नेलं जातं, प्रदक्षिणा घालून देवळात नेलं जातं. सो आता प्रदक्षिणा झाली की पालखी घेऊन आतमध्ये जातील. आणि हे विठ्ठल रखुमाई मंदिर वर्सोली विद्यानगर येथील. आणि आता आम्ही आईला इकडेच बसवणार आहोत, कारण गर्दी खूप आहे आणि एवढ्या गर्दीत आईला फिरायला जमणार नाही, त्यामुळे आईला आम्ही इथेच बसवणार आहोत. आणि आम्ही जाणार आहोत थोडासा फेरी मारायला. तर फेरी मारून वगैरे थोडंसं बघू अजून काय गेम खेळता येतात, काय काय खरेदी करता येते काय, तर ते करून आम्ही परत येऊ. आणि येताना आम्ही परत आईला रिटर्न घेऊन जाऊ. तोपर्यंत आईला देवळातच बसवणार आहोत. तर चला आपण जरा फिरून येऊया पुढे. पालखी देवळात गेलेली आहे आणि आपण आता फिरून येऊया.
तर आता मंदिराचा कळस बघा, मस्त दिव्याच्या रोषणाईत मस्त झगझगाटून गेलेला आहे.
आणि यावेळी ही बोट नवीनच आहे, पण एवढे जोरात फिरवतायत आणि एवढूशा जागेत ती एवढी जोरात फिरवतायत की बापरे, थोडंसं बघून भीतीच वाटते.
बघा गर्दी, बघा गर्दी भरपूर आहे. आणि अद्विका अनय यांना तहान लागलेली म्हणून आम्ही ते सोडा पप होतं त्याचा सोडा घेतलेले आहेत, ब्लूबेरी, मँगो आणि ऑरेंज असे तीन फ्लेवर मध्ये आम्ही सोडे घेतलेले आहेत. सो हे सोडा पप आणि हे सोडा पप एवढं स्वस्त आहे की वीस रुपये ग्लास, तर खूप स्वस्त असं मिळालेलं आहे. सो आता यांचा सोडा वगैरे सरबत काय आहे ते पिऊन झालं की आपण पुढे जाणार आहोत. आणि आता इकडे आपला हार्दिक बॉलचा गेम खेळतोय. सो हे बॉल सगळे असे सोडायचे आणि तुम्हाला माहीतच असेल की काउंट नंबर करायचे आणि त्यात जर काय लागलं तर बक्षीस लागतं. पण या ह्याच्यात फक्त आपल्याला साधे साधे ज्या वस्तू आहेत त्याच लागतात. मोठ्या वस्तू, चांगल्या ज्या महागड्या वस्तू आहेत त्या लागत नाही, कधीच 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 लागत नाहीत. तर आता ही बोट बघितल्यावर तुम्हाला तुमच्या बालपणीची आठवण थोडीशी आली असेल, आम्हालाही आली आणि म्हणूनच आम्ही यातली एक बोट विकत घेतलेली आहे. सो घरी गेल्यावर आपण आम्ही दाखवू आणि आम्ही आमच्या मुलांना सांगू की आम्ही जत्रेत लहानपणी आम्ही काय मजा करायचो ते. सो आता अद्विका, अनय आणि हार्दिक दादा थोडंसं बोटिंग करून घेत आहेत. आणि यांचं बोटिंग झालं की आपण पुढे जाऊ. आम्ही हळूहळू फिरत फिरत सगळं असं खरेदी पण केलेली आहे थोडीशी.
जत्रेत जे स्टॉल होते त्या स्टॉलवरती आम्ही काय काय खरेदी केली हे तुम्हाला बघायचं असेल तर आमचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि त्याचबरोबर आम्ही आणि त्याचबरोबर आम्हाला जे काय गिफ्ट्स वगैरे मिळालेले आहेत, म्हणजे अद्विका वगैरे आणि यांना जे काही गेम्स खेळले त्यामध्ये काय काय गिफ्ट्स मिळालेले आहेत हे तुम्हाला बघायचं असेल तेही तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर आता आपण पुढे अद्विका आणि अनय यांची बोटिंगची मजा बघून घेऊ.
तर आता यांची बोटिंग करून झाली की आपण मग पुढे परत हळूहळू पुढे अजून जत्रा कुठे कुठे कसं काय ते बघूया. सो ही बघा गर्दी बघून घ्या, अक्षरशः चालायला जागा नाही, माणसं हळूहळू मुंग्याच्या पावलाने चालतायत, म्हणजे किती गर्दी आहे बघा. ही एवढी गर्दी सगळी असते बघा. म्हणून याच कारणाने आम्ही आईला तिथे बसवलेलं आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणी असे जत्रे लागलेले आहेत. आणि आपला अनय बॉलचा गेम खेळतोय. ओ
अजून चार पाहिजेत. तौला चार लागतायत का बघूया. चार लागलेले आहे. तौला काहीतरी मिळालेलं आहे. अद्विका खेळते. चला अद्विकाला काहीतरी लागलेलं आहे. आणि थोडंसं फिरून भूक लागलेली म्हणून आम्ही मग शोरमा खायला थांबलो. तर हे लोकांचा उपवास शनिवार आहे आणि यांचा उपवास नाही, तर माझा उपवास आहे म्हणून मी नाही खाणार आहे, पण बाकी लहान मुलं वगैरे सगळे खाऊन घेतील. तर शोरमा खाऊन घेत आहेत हे लोकं. आणि यांचा शोरमा वगैरे खाऊन झाला की परत पुढे पुढे हळूहळू जाऊ आपण. तर इथे या जत्रेत नुसतं खेळणं असं नाही, तर खेळण्याचे प्रकार भरपूर आहेत. तुम्हाला शॉपिंग पण भरपूर करायला मिळते, त्याचबरोबर तुम्हाला खाण्यापिण्याचे पण दुकानं बिकाणं भरपूर आहेत. म्हणजे तुम्हाला सगळी मजा करायला भेटते इकडे. म्हणजे तुम्ही फिरून फिरून थकलात तर कोल्ड्रिंक वगैरे सगळं पण आहे, खाण्याचं पण व्यवस्था आहे. चला आता आम्ही आलेलो आहोत हे म्हणजे आमच्या माझ्या मित्राच्या दुकानात. तिथे आम्ही पावभाजी घेणार आहोत. हा आमचा गावचा खेडचा मित्र होता, त्याचे दुकान आहे. पावभाजी घेऊन पार्सल घेऊन येणार आहोत. सो आता आईला घेऊन आलोय मी आणि आता आम्ही फालुदा खायला बसलोय. फालुदा खाऊन आम्ही मग पुढे परत निघू. थोडंसं आईला पण काहीतरी पोटात टाकायला म्हणून फालुदा खायला घेऊन आलोय.
तर आम्ही आता खा फालुदा खा खातो आहे.
जत्रेत फिरून फिरून थकलोय म्हणून फालुदा खातोय.
आमचं ऍक्च्युली थर्ड
आणि यांनी नॉनव्हेज खाल्लेलं आहे, आम्ही नॉनव्हेज खाणार नाही, तर आम्ही फालुदा खातो. आम्ही पार्सल पावभाजी पार्सल घेतली ती घरी जाऊन खाणार. आणि आता आम्ही हे खातो.
आणि अ, आमचं ठरलेलं की आम्ही उसाचा रस पिणार. मध्येच हे दुकान दिसलं म्हणून आम्ही ठरलं की फालुदा हे करूया. थांब यार, थांब थांब. इथे खातो आहे माझा भाऊ.
हे विठ्ठल मंदिराचं प्रवेशद्वार आणि बघा काय मस्त सजवलेलं आहे, लाईट बीट मस्त केलेली आहे. इथून देवळात जायला एंट्री ठेवलेली आहे, असं मस्त केलेलं आहे.
खरंच.
तो आता फिरून वगैरे झालेलं आहे आणि आम्ही फक्त आज जत्रा फिरलो आहे आणि उद्या दर्शन घेणार आहोत, कारण उद्या शेवटचा दिवस आहे यात्रेचा, तर उद्या आम्ही दर्शन घेणार आहोत. आणि आता मी आईला घेऊन पुढे आलो आहे कारण गर्दी भरपूर आहे. तर आता हे मागून येत आहेत, काही खेळण्या बिळण्या घेत येतात. मी आईला घेऊन पुढे आलो आहे आणि मी ते आता वाट बघतो त्यांची. तर सो आता जाणार इथून माई मावशीकडे आणि मग पावभाजी पार्सल घेतली, ती पावभाजी खाणार. तर आता आले का ते त्यांच्याबरोबर निघून जाऊया, मग रिक्षा करून डायरेक्ट रूमकडे. हे डोअर मॅट, ही गाडी एक उलटी फुलटी होते ती आणायची, आणायसाठी उलटी फुलटी होते. आणि हे बबल्स काढायचं. त्याच्यानंतर हे एक फ्रीज कवर, हा प्रसाद, ही अद्विकाची खेळणी, त्याच्यामध्ये सगळं बर्गर पिझ्झा वगैरे, ती खेळणी प्लॅस्टिकची, त्याच्यात बर्गर पिझ्झा आईस्क्रीम मॅकडॉनल्ड्सचं वगैरे असं. हां तू बोल, तू बोल अद्विका, बोल काय काय घेतलेस तू?
घेतलं ना मी बनवलंय. हे स्माइलीज आहेत दोन, तुम्ही प्रकारे. हे फ्राईज आहेत, फोर आहेत फ्राईज, एक दोन तीन चार आहेत. बर्गर आहे, परत मिनी ॲपल पी आहे, डेअरी मिल्क आहे, ती अशी ओपन होते, अशी म्हणजे मग ओपन नाही ते ऑलरेडी. पिझ्झा आहे, पॉपकॉर्न आहे, आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम कोन आहे आणि एक चमचा काटा भेटलेला आहे आपल्याला, म्हणजे काटा आणि सुरी, सुरी ती येते बघा, त्याला काहीतरी म्हणतात, जरा कमेंट करून बोला, मला हिचं नाव नाही माहिती, कमेंट करून बोला. आणि काटा भेटले
सो अशा प्रकारे घेतलेलं आहे.
आणि हा सेट सेट भेटलाय बघा, जे भेटतात ना ट्रे कुकिंग.
हे सगळं ठेवायला एक ट्रे मिळालं तिला. हा
आणि आपण हे लोबो काढून असं पण सिम्पल ट्रे ठेवू शकतो, बट मला आवडलाय लोबो, तर मी असंच ठेवणार आहे,
स्टिकर आहे, हे लोगो नाही तो,
स्टिकरच, बट अशामध्ये ह्याला लोबो म्हणतात.
लोगो नाही म्हणत त्याला. आणि ह्या दोन ज्या वस्तू आहेत हे हार्दिकला एक बॉलचा गेम होता, जे सहा बॉल टाकायचे, मग त्या सगळ्या फिगर्स काउंट करायच्या, असा तो गेम असतो. तर त्यात एक हार्दिकला मग लागले आणि ही जी चाळणी आहे ती अद्विकाला लागली. सो अशा प्रकारे एवढं सगळं झालेलं आहे आमचं. तर बघितलं तुम्ही काय काय आणलेलं आहे आणि अशा प्रकारे आज आलेलो आहे आता आणि थकलेलो आहे.
तर आता आम्ही खाऊन घेतो आणि मग झोपणार आहोत. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.